परत इन्कम टॅक्स वाढवला, परत फी पण वाढवली. मग याच्यात आता कस्टमर सगळे जाता वाईन शॉपवरून पार्सल घेता आणि डायरेक्ट ते खानावळीत बसता, सोड्याच्या गाडीवर जाता. तर त्यांच्याकडून का तुम्हाला का सेल टॅक्स द्यायला मिळत नाही. वाईन शॉपवर गेलं तुम्हाला सेल टॅक्स काय, आता बारवले सेल टॅक्स आहे, 5 आम्हाला 10% सेल टॅक्स आहे, तर सेल टॅक्स मिळत नाही त्यांना सरकारला.
बरोबर.
ते एक नुकसान. आता आमची तर मोठं नुकसान आहे. आता आमच्या हॉटेलवर कस्टमर 50% कमी झाले रेट वाढल्यामुळे.
बरोबर, रेट वाढले ना.
हो, त्याच्यामुळे मग आता तुमचं सहकार्य मला पाहिजे की हे जे खानावळी आहेत त्यांना तुम्ही थोडंसं
नाही, तुम्ही सांगायच्या अगोदरच मी बंद केलेली आहे. तुम्ही चेक करा.
हो, काही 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 झाले नाही.
8 दिवसापासून ती जेव्हा तिचा झाला निर्णय टोटल बंद केलं.
हो,
तुम्ही तिथे दाखवा मला कधी काय गुन्हा दाखल करू.
बरोबर. तेच आम्ही एक्साईज डिपार्टमेंट पण त्यांना पण दिलं, एक्साईज आमचं एक्साईज त्यांना पण दिलं आम्ही लेटर.
त्यामुळे ते
आधी आपण सगळे मालेगावचे देऊन देऊ.
त्या खानावळी 100% तिथं ह्या खानावळीत माझ्या हद्दीत छावणी त्यात बसून कुणी दारू पिणार नाही, ही माझा शब्द तुम्हाला.
हो हो, आपल्या दिले. बस बस, हेच अपेक्षा माझी. हो हो हो.
काय कसं
निवेदन आलेले आहे.
आज या ठिकाणी मालेगाव बागलाण तालुका शहर ग्रामीण परमिट रूम आणि बिअर बार असोसिएशनचे पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. जे शासनाने जे दारूच्या दरामध्ये जी वाढ केलेली आहे त्याच्यामुळे यांचं म्हणणं असं आहे की त्यांच्या बारला किंवा हॉटेलला लोकांचं यायचं प्रमाण कमी झालेलं आहे, कारण तिथं आणखी थोडं महाग पडत आहे. त्यामुळे काही लोक वाईन शॉपमधून डायरेक्ट घेऊन मैदानात कुठं एखाद्या गाडीवरती किंवा खानावळीमध्ये बसतात काय, तर त्यांच्यावर कारवाई असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यांचं म्हणणं 100% बरोबर. आम्ही त्या दृष्टीनं कारवाई केलेली आहे ऑलरेडी, आणि असं जर काही निदर्शनास आलं तर त्यावर आम्ही 100% कारवाई करू.
अशी जर आढळून आल्यास शॉप मालकावर आणि
पण बारच्या केसेस आपण त्याच्यावर करत असतो. आपण याच्या अगोदर पण केलेले आहेत आणि इथून पुढे तसं काय आढळलं तर 100% त्याच्यावर कारवाई करू आपण. हॉटेल मालक असतील किंवा त्या दुकानात जे पिणारे असतील त्यांच्यावर कारवाई करू आपण. काय अडचण.
त्याच्यामुळं अनधिकृत ठिकाणी लोक दारू प्यायला बसत आहेत. त्याच्यामुळे आमच्या व्यवसायावर परिणाम झाला. आमच्या व्यवसायावर परिणाम म्हणजे सरकारचा टॅक्स पण बुडतोय, GST पण बुडतोय, सेल टॅक्स पण बुडतोय.
अच्छा, तुम्ही हे बार आहे मला.
तुम्हाला.
नाही.
जो अभी गवर्नमेंट ने बढ़ाया ना sale tax, income tax, licence fee, तो इसके वजह से क्या हो रहा है कि जो कस्टमर आ रहे थे बाहर में तो अभी फिलहाल आ नहीं रहे क्योंकि रेट बढ़ गए.
वो इलीगल जगह बैठ रहे
तो जो कस्टमर था ना वो अभी डाइवर्ट हो गया. वो अभी क्या करता है, वाइन शॉप से माल लेता है, तो किसी ठेले पे जाएगा, नहीं तो सोडे की गाड़ी पे क्यों अंडा भुर्जी की गाड़ी पे जाएगा, तो उधर वो ड्रिंक करता है.
ढाबे पे जाएंगे.
यही मांगनी है कि आप थोड़ा ध्यान दे के जो अनधिकृत इलीगल जो है वो बंद होना चाहिए.
इलिगल.
आज सकाळी बिअर बार असोसिएशनचे पदाधिकारी आले होते. त्यांनी निवेदन दिलं होतं की जे वाईन शॉपमधून काही लोक दारू विकत घेतात आणि ते खानावळमध्ये असेल किंवा कुठं पत्र्या शेडमध्ये किंवा मोकळ्या पटांगणामध्ये ग्राउंडवरती दारू पीत बसतात. तर मी त्यांना सांगितलं की अशा प्रकारचं कोणते कृत्य होणार नाही आणि असं जर का आढळलं तर 100% कारवाई होईल. आणि तसं बोलल्याप्रमाणे माननीय ॲडिशनल SP Sandhu साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मोसम पूल या ठिकाणी जनता वाईन शॉप आहे, त्याच्या बाजूला पत्र्या शेडमध्ये काही लोक वाईन शॉपमधून दारू घेऊन त्या ठिकाणी कोणताही परवाना त्या शेडला नसताना दारू पिताना आढळले. त्या 6 जणांना आपण ताब्यात घेतलेला आहे, त्यांच्यावर गुन्हा दाखल करायचं काम चालू आहे. तसंच हे पत्रा शेड ज्या मालकाचा आहे त्या मालकाला सुद्धा आरोपी करण्यात येणार आहे, त्याच्यावर सुद्धा आपण गुन्हा दाखल करतोय. आणि अशाच प्रकारचं जरी कुठं काय कोण ओपन स्पेसमध्ये दारू पीत बसले असेल तर कृपया त्यांनी छावणी पोलीस स्टेशनला कळवावे, त्यांच्यावर नक्कीच कारवाई होईल. आता सध्या आपण 6 लोक ताब्यात घेतलेला आहे आणि 7वा जो आहे तो मालक आहे. 7 लोकांवरती गुन्हा दाखल करीत आहोत.